नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sachin Jadhav या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज ठाकरे बंधूंनी जाहीरनामा प्रकाशित केला आहे, तर त्याविषयी आपण एक आढावा घेणार आहोत. तर जाहीरनामा काय काय आहे आणि काय दिलेलं आहे आणि त्याची काय आश्वासन आहे. काल आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे या दोघांनी जाहीरनामा कसा असेल त्याचा एक स्टार्टिंग पॉईंट ऑफ व्ह्यू दिला होता. तर त्यांनी असं म्हणलं होतं की गुजरात्यांच्या हाती मुंबई आम्ही देणार नाही मराठी माणसासाठी आणि मुंबई ही मराठी माणसाचीच असणार असं त्यांचं म्हणणं होतं. तर आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी जाहीरनामा प्रकाशित केला आहे. तर बघूया याच्यात काय काय मुद्दे आहे की जे काल आदित्य आणि अमित ठाकरे यांनी सांगितले होते. राज ठाकरे यांचे पक्ष शिवसेना आणि मनसे दोघांनी जाहीरनामा प्रकाशित केला आहे आपण सांगितल्यानुसार. आता तर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये पहिला आहे, मुंबईत 700 स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना प्रॉपर्टी टॅक्स माफ करणार. दुसरा आहे, महापालिकेच्या वाहनतळामध्ये मोफत पार्किंगची सोय केली जाईल. त्यानंतर आहे, महापालिकेच्या शाळांमध्येच बायोइप्रेन्सचं ज्युनियर कॉलेज सुरू करण्याचं आश्वासन सर्व शाळांमध्ये देण्यात आलं आहे आणि बोलतो मराठी हा उपक्रम राबवणार आहे. त्याच्यानंतर आहे, मुंबईत 5 नवीन व तसेच मुंबईत 5 नवीन महाविद्यालय उभारणार आहे. त्यासोबत पालिका रुग्णालय, दवाखान्यामध्ये रुग्णांना जेनेरिक औषधींची सोय करून देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आहे, मुंबई महापालिकेचं स्वतःचं कॅन्सर रुग्णालय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहे, 100 युनिटपर्यंत वीज मोफत करू आणि पूर्व आणि पश्चिम उपनगरात बेस्ट करू विजेसाठी प्रथम पाण्याचे दर सुद्धा स्थिर ठेवण्यात आले आहे. त्यानंतर आहे जे की जसं महायुतीचं सरकार 2024 आपलं जे विधानसभा सरकार त्याच्यामध्ये जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे आणि त्यांना 1,500 रुपये देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे विधानसभा ही युतीने जिंकलेली आहे, सगळ्यात मोठं ठरलेलं आहे. तसंच ठाकरे सेना आणि मनसे यांच्या जाहीरनाम्यामध्ये महिलांसाठी खास जाहीरनामा असं म्हणलं असं सगळ्याचं म्हणणं आहे. तर त्याच्यामध्ये पहिले घरकाम करणाऱ्या ज्या महिला त्यांची नोंद करण्यात येणार आणि त्याच्यानंतर त्यांना 1,500 रुपये देण्यात येणार आहेत. पण हे आदित्य ठाकरेंनी असं सांगितलं की जसं युती सरकारने इलेक्शनच्या आधी दिलं कारण की त्याचा प्रभाव पडलेला आणि त्याच्यामुळे हे जिंकून आले. पण आदित्य ठाकरे यांचं असं म्हणणं होतं की आम्ही निवडणूक झाल्यानंतर आणि आमची सत्ता आल्यानंतर आम्ही देऊ असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर एक कोळी महिलांसाठी मासा किचनमधून 10 रुपयात जेवण, मुंबईतल्या प्रमुख रस्त्यावर दर 2 किलोमीटरला अशी महिलांसाठी उत्तम शौचालय करण्यात येणार आहे. तर ते प्रमुख मुद्दे झाले.
आपल्या जाहीरनाम्यामध्ये. तर याच्यामध्ये सगळ्यात खास असं आहे की बेस्ट बसेसवर लक्ष देण्यात आलं आहे. मुलींची घरे बेस्ट 227 सगळे जे काही उमेदवार आहेत यांना असं मार्गदर्शन करण्यात आलेलं होतं. या सगळ्या संदर्भात तरुण तरुणींना आणि डबेवाल्यांना कर्ज देणार, 25,000 रुपये हे चालू करणार. त्यानंतर 1 लाख घरं हे मराठी माणसांना देणार. तर एक जाहीरनामाचाही चालता आढावा आपण घेतलेला आहे. तर बघूया काय होते आता, रिझल्ट काय लागतो आणि जर ठाकरे आले, महापौर झाला तर ते करू शकतात का हे सगळं पूर्ण पाहण्यासारखं असणार आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, खूप खूप आभार.